नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
जय जिजाऊ. आज 28 फेब्रुवारी रोजी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही नांदुरा तालुक्यातील मामुलवाडी या गावात इथं भेट देण्याकरता आलो आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट मनोजदादा आखरे यांच्या आदेशानुसार जिगाव धरणग्रस्तातील जे बाधित लोक असतील, त्यांच्यावर जो अन्याय होत असेल त्यांना न्याय मिळावा ही त्यांची प्रामाणिक भूमिका आहे. त्यांच्या आदेशानुसार आज मी इथं आलो आहे. आज या जे आमरण उपोषण सुरू आहे याला मी एक लेखी पत्र दिलं आहे, ज्यामध्ये नमूद आहे की यांना 5 वर्षापूर्वी जे मोजणी झाली होती यांची, अद्याप त्यांना त्याचा मोबदला मिळालेला नाही आहे आणि 5 वर्षापूर्वीचे मूल्यांकन आणि आजचं मूल्यांकन या जमीन अस्मानाचा फरक आहे. तरी त्यांना चालू भावानुसार जे दर आहे ते वाढून मिळण्यात यावे आणि त्यांचा मोबदला लवकरात लवकर मिळण्यात यावा, यासाठी आम्ही संभाजी ब्रिगेड संपूर्ण बुलढाणा जिल्हा हे त्यांच्या पाठीशी उभे आहोत. त्यामध्ये न्यायालयीन लढाई असो व रस्त्यावरचे आक्रमक आंदोलन असो, आम्ही ठामपणे त्यांच्यासोबत आहोत. आणि सरकारलासुद्धा आमचे जाहीर आव्हान आहे, जर त्यांनी लवकरात लवकर या मामलवाडीग्रस्त आणि जिगावग्रस्त धरणग्रस्त जे लोक आहेत त्यांना जर न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन छेडू असं आम्ही जाहीर करतो.
आहे की 5 वर्ष झाले आमच्या गावाचा म्हणजे सर्वे होऊन आणि 21ची कलम लागूनसुद्धा जवळपास 8-9 महिने होत आहे आणि त्याच्यानंतर आता अवॉर्ड त्यांनी 6 महिन्याची मुदतवाढ घेतली तरीही नाही. त्याच्यात काय झालं की आज आमच्या मुलांचे लग्न थटकले. हे या पैसे न मिळाल्यामुळे आमच्या एका व्यक्तीने आत्महत्या केली. अशा प्रकारे आणि जोपर्यंत आमचा पूर्ण काही मोबदला मिळत नाही आणि हे जाहीर करत नाही तोपर्यंत, लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. तोपर्यंत आमचं उपोषण चालूच आहे.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.